सोयरी वनचरी. फुलांच्या पक्ष्यांच्या संगतीत भजन केलं, इतकं भजन केलं, इतकं भजन केलं, इतकं भजन केलं. मायबाप महाराज विठ्ठल विठ्ठल म्हणतील यात नवल नाही. महाराजांनी पायदडी तुडवी माती सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होती. महाराजांनी किती भजन केलं असेल, किती भजन केलं असेल. माझी मजा झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे माझ्या मनाला छंद. नित्य गोविंद गोविंद माझ्या मनाला छंद. कारण महाराजांना माहित होतं, प्रेमाविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचू नये. रात्रभर भगवंताचं भजन केलं आणि त्या भजनामध्ये जर प्रेम नसेल तर त्या भजनाला काडी मात्र किंमत नाही. का? गिरधर लाल तो भाव का भूका, राग करीन बहु जाणत तुका. गिरधर लाल तो भाव का भूका. गिरगाव चौपाटीला दोन मुलं खेळत होते आणि खेळता खेळता खेळाचं रूपांतर भांडणामध्ये झालं. एका मुलाने दुसऱ्या मुलाचा शर्ट फाडला. तो मुलगा रडू लागला, शर्ट फाटला तर घरी कसं जाऊ, आईला काय सांगू, आई घरी गेले गेले विचारेल शर्ट कसा फाटला, मला मारेल, काय सांगू आईला. पोरग मोठ्याने रडू लागलं. रस्त्याने साधू महाराज चालले होते. साधू महाराजांनी पाहिलं मुलगा रडतोय. साधू महाराज बाळाजवळ गेले, बाळा काय झालं, का रडतोस? साधू महाराजांना ते लेकरू बोलायला लागलं, बाबा याने माझा शर्ट फाडला. साधू महाराज म्हणजे शर्ट फाडला म्हणून काय रडतोस, असे हजार शर्ट मी तुला आणून देईन, पण तू रडू नकोस. तू सांगशील ते करायची माझ्या ताकद आहे, मला रिद्धी सिद्धी प्राप्ती आहे. ज्याला रिद्धी सिद्धी प्राप्ती आहे त्याला कशाची कमतरता नाही. चांगदेवाचं चरित्र पहा, सहा सहा महिने समाधी लावायचा, मेलेली माणसं जिवंत करायचा, केवळ रिद्धी सिद्धी प्राप्ती. तू सांगशील ते करायची माझ्या ताकद आहे, फक्त तू रडू नकोस. पोरग शांत झालं रडायचं. बाबा बघा मी सांगाल ते करायला, तू सांगशील ते करायची माझ्या ताकद आहे, तू रडू नकोस. पोरानं सांगशील ते करायला म्हटल्यानंतर खिशात हात घातला, खिशातून एक वाटी बाहेर काढली आणि साधू महाराजांना प्रश्न केला, बाबा ही काय आहे? साधू महाराजांनी सांगितलं, बाळा ही स्टीलची वाटी आहे. समोर काय दिसतंय? साधू महाराजांनी उत्तर दिलं, बाळा समोर भला मोठा समुद्र दिसतोय. पोरग म्हणलं, बाबा तुम्हाला जर सगळं करता येतंय तर एवढा मोठा समुद्र मला या वाटीत भरून दाखवा. साधू महाराजांनी बाळाचे पाय धरले आणि म्हणले, बाळा आज मला कळलं त्या भगवान परमात्म्याचं ज्ञान समुद्र एवढा आघात आहे, आपली बुद्धी वाटी एवढीच आहे, त्याच्यात तो किती सामावणार. विठ्ठल विठ्ठल. म्हणून असा भगवान परमात्मा जाणून घ्यायचा असेल, असा भगवान परमात्मा कळून घ्यायचा असेल तर भावाना आणि भक्तीनं त्या भगवान परमात्म्याला आकळलं जातं. ज्ञानोबरांची भाषा आहे, भावबळे आकळे.
येरे ना कळे.
तीच भाषा नाथ महाराजांची, आवडीने भावे.
हरिनाम घेती.
तीच भाषा आमच्या तुकोबरायांची आहे, पावे गावे गीत शुद्ध करून म्हणून गुण गाईन आवडी,
शुद्ध करोनिया चित्त.
आ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. हे माझी सर्व जोडी, हे माझी सर्व जोडी. आ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. कारण काही लोक गोड गातात, सुरेल गातात, चक्री गातात, आधी पितात आणि मग गातात. काही लोक दिनरजनी हाच धंदा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. रोज सकाळी लवकर उठावून दुसऱ्याच्या बांधाचं गवत चोरून आणावं. भजन किती वेळ केलं याला महत्व नाही, तर भजन कसं केलं याला महत्व आहे. महाराजांना महत्व. महाराज म्हणतात, देवा माझ्याकडून शुद्ध भावपूर्ण भक्ती करून घे, माझ्याकडून शुद्ध भावपूर्ण भक्ती करून घे. म्हणून गुण गायन आवडी याची माझी सर्व जोडी. भावानं आणि भक्तीने त्या भगवान परमात्म्याला आकळलं जातं, त्या भगवंताचं भजन करू. विठोबा टाळी वाजवा, टाळी वाजवा.
कुमारी
पाच वेळा ओरडून सांगितलं टाळी वाजवा, टाळी वाजवा. काही जणांनी टाळी वाजवायला सुरुवात केली आणि मध्येच बंद केलं. काही जण तर धक्का सुद्धा लागून घेतला नाही. ती म्हणत असतील तू किती बी कर वटवट, आम्ही नाही बरकट, ती बी बरकट. नाम मुखाला येणं म्हणजे काय वाटते ती सोपी गोष्ट आहे काय? ज्ञानोबराची भाषा आहे, जन्म सहस्त्र ओळखीचे एक वेळ यावया. एक वेळ प्रभू परमात्म्याचं नाव मुखाला येण्याकरता हजारो जन्माचं पुण्य असावं लागतं. राम म्हणायला काय लागतं? विठ्ठल म्हणायला काय लागतं? विठ्ठल म्हणायला काय लागत नाही, पण विठ्ठल म्हणायची बुद्धी व्हायला फार काय लागत असतं. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनकार दोन तास विठ्ठल विठ्ठल म्हणत असतो. गाणारी टाळकरी मंडळी सगळी दोन तास विठ्ठल विठ्ठल म्हणत असतात. हार्मोनियम सप्तस्वरामध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणत असते. विण्याच्या पाचही तारा विठ्ठल विठ्ठल म्हणत असतात. ज्याची दोन्ही तोंड चामड्याचे आहेत तो पकवास दोन्ही बाजून विठ्ठल विठ्ठल म्हणत असतो. पण बसलेल्या पैकी कुणाला म्हणू वाटत नाही. हीच नामाची दुर्लभता आहे. विठ्ठल विठ्ठल. आता म्हणून काय उपयोग आहे? मी सांगायच्या अगोदर जर तुमच्या मुखात नाम आलं असतं तर मी मान्य केलं असतं ते नाम सोपं आहे. नाम मुखाला येणं म्हणजे काय वाटते सोपी सोपी गोष्ट नाही. ते आपलं कसं झालंय, विटेच्या बाजारात एक आजीबाई पेरू खायला बसली. पेरू एक पोरगा आला, आजीच्या जर नजर चुकीनं पेरू उचलला, खिशात घातला आणि चोरून चोरून घेऊन निघाला. आजीने ओळखलं पोरगा पेरू चोरून चोरून घेऊन निघालाय. आजीबाई भर बाजारात त्या पोराच्या पाठी गेली. भर बाजारात त्याचं छताड धरलं, पायातली चप्पल काढली, इतका मारला इतका मारला इतका मारला, चपलीचे दोन तुकडे झाले म्हणून त्याला सोडला. आमचे वैभवदादा तिथं होते. वैभवदादा म्हणले, गाड्या पाच रुपयाचा पेरू आणि पाच रुपयाच्या पेरवासाठी भर समाजात एवढ्या समाजात इज्जत घालवायची काय गरज होती का? ते म्हणलं हो आपलं काय गेलंय म्हणला, तिचीच चप्पल तुटली म्हणला. इतकी लोक निबरगड झाली. विठ्ठल विठ्ठल. पुरे पुरे आता नाही नाही पुरे पुरे कीर्तन आता अकरा वाजले.
पुरे पुरे आता, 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 पुरे पुरे आता. नको तुझी याची सत्ता, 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 नको तुझी याची सत्ता. ऐसे करेगा पांडुरंगा, ऐसे करेगा पांडुरंगा.
अभंगाच्या द्वितीय चरणात महाराज सांगतात, पुरे पुरे आता नको तुझे याची सत्ता. आता कोणाच्या सत्तेत राहायचं नाही, सत्तेत फक्त तुझ्या राहायचे. सत्ता अनेक आहेत, आस लाज भय काम क्रोध चिंता. महाराज सांगतात तोडावा संबंध यांचा माझा. कारण विषय माणसाच्या पाठीमागे धावत नाहीत, माणसं विषयाच्या पाठीमागे धावतात. उंदीर पकडायला जर पिंजरा ठेवला तर पिंजरा उंदरा मागे धावत नाही, उंदीर मात्र पिंजऱ्यात अडकल्याशिवाय राहत नाही. मासे पकडायला गळ पाण्यात टाकला मग गळ मासे मागे धावत नाही, मासा मात्र गळात अडकल्याशिवाय राहत नाही. जीवाचा स्वभाव असा आहे, जीवाला गोड आवडत नाही आणि जीवाला जे आवडतं ते गोड असूच शकत नाही. ज्ञानोबरायांची भाषा आहे, विषय विषयांचा कोडी पाळू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोड जीवाशी झाला. सासरे बुवा सासरे बुवा जावई बाप्पू आले म्हणून सासरे बुवा बाजारात गेले. साडे चौदाशे रुपये एक डझन हापूसचे आंबे आणले. सासूबाईंनी छान आंब्याचा रस केला, पात्र वाढली. जावई बाप्पू पात्र येऊन बसले, पण जसा पात्रात आंब्याचा रस पाहिला जावयानं गर्दीशी तोंड फिरवलं. त्यांना कळायला पाहिजे होता आज रविवार होता. आंब्याचा रस गोड होता, जावयाला आवडत नव्हता, आणि जावयाला जे आवडत होतं ते गोड असूच शकत नाही. काय खावं हे सुद्धा आपल्याला कळत नाही. विंचू पाहिलाय का? विंचू विंचू पाहिलाय का? जवळ घेऊन पाहिलाय का? जवळ घेऊन कोणी पाहिला असेल त्यालाच माहित विंचू काय, त्याच्या वेदना काय. एकदा का त्यानं नांगी मारली तर दिवसभर काही सुचत नाही. अगदी दहा गडी काठी घेऊन तिच्या पाठी लागलं तरी ते दहा गड्याला विंचू घाबरत नाही, एवढा विषारी विंचू आहे. पण एवढा विषारी विंचू जर दहा गड्याला घाबरत नाही, अशा विंचूने जर पाल पाहिली आणि पाल जर विंचू पाहिला तर दहा गड्याला जर विंचू घाबरत नाही, पाल पाहिल्याबरोबर नांगी खाली टाकून पळत सुटतो. विंचवाने किती पळू देव, पाल ते विंचवाला सोडत नाही. एवढा विषारी विंचू पाल खाते, पाल पचवते, मग पाल किती विषारी असेल. मग एवढी डबल विषारी असणारी पाल एखाद्या वेळेस कधी कोंबडीच्या तडाख्यात घावली ना, कोंबडी ते पालाला सोडत नाही. एवढी डबल विषारी असणारी पाल कोंबडी खाते, कोंबडी पचवते, मग कोंबडी किती विषारी असेल. आता पुढचं बोलूच का?
सतराव्या अध्यायाची सुरुवात करताना माऊली सांगतात, म्हणून सात्विक रस सेविजे तै सत्वाची वाडी पाविजे राजसा तामसा होईजे रसे. माऊली सांगतात सात्विक अन्न ग्रहण करा, सात्विक गुणाची वाढ होईल. देवाला सुद्धा तेच आवडतं. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. म्हणून दुसऱ्या कोणाच्या सत्तेत राहायचं नाही. मनुष्याचे सर्वात मोठे दोन शत्रू भगवान सांगतात, काम यश क्रोध यश रजोगुणा समुद्भवा महाशन महापाप्मा विद्येन मिह वैरिणम. ते ज्ञाननिधीचे भुजंग विषयदरीचे वाघ भजन मार्गीचे मांग मार्ग जे. पण महाराज सांगतात तुका म्हणे देह भरिला विठ्ठल काम क्रोध केले गर्भिते. कारण यांच्या सत्तेत राहायचं नाही, सत्तेत राहायचंय तर तुझ्या सत्तेत राहायचंय. आणि याकरता लटके ते फेडा तुका म्हणे जाई पिढा. याकरता लटक्याची पिढा माझ्या पाठीमागून जाऊ दे. लटक लटक म्हणजे खोटं, खोट्याची पिढा माझ्या पाठीमागून जाऊ दे. हा प्रपंच खोटा आहे, हा देह खोटा आहे. आपल्याला खरं खोटं कळलं पाहिजे, पाप पुण्य कळलं पाहिजे, सत असत कळलं पाहिजे, चांगलं वाईट कळलं पाहिजे. तुम्हाला मला सांगा, तुम्हाला जर भुईमुगाच्या शेंगा आणून खायला दिल्या तर तुम्ही काय खाल? फळकट टाकून द्या. मी म्हणलं विगती लोक हुशार आहेत, फक्त आतलंच खातात, बाहेरचं टाकून देतात. आता मी तुम्हाला खडका आणून दिला, आता काय खाल? आता बाहेरचं खाल, आतलं टाकून द्या. मी म्हणलं विगती लोक लयच हुशार, फक्त आतलं बाहेरचंच खातात. आता मी तुम्हाला पिकलेला आंबा आणून दिला, आता काय बाहेरचे साल आतली कोई हाणाल का? आणि पेढा दिल्यावर अक्का खाणार. तसं चांगलं काय वाईट काय, पाप काय पुण्य काय, सत काय असत काय, खरं काय खोटं काय कळलं पाहिजे. हा देह खोटा आहे, हा प्रपंच खोटा आहे. म्हणून महाराज सांगतात लटके ते फेडा तो का म्हणे जाय पेडा. या खोट्याची पिढा माझ्या पाठीमागून जाऊ दे. मग ऐसे करी गा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. असो या अभंगाचा भावार्थ जो माझ्या बुद्धीला पटला तो मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी कीर्तन सेवेकरता निमंत्रित केलं त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ परायण मंडळाचा आभार आहे. ज्यांच्या नियोजनातून इथे येण्याचा योग आला आदरणीय आमचे वैभव दादा त्यांचं या ठिकाणी दर्शन घेतो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय पूजनीय परमश्रद्धेय आमचे गणेशजी महाराज पोद्दार महाराजांचं या ठिकाणी दर्शन घेतो. हार्मोनियमची गोड साथ केली आमचे कारभारी गुरुजी त्यांचं दर्शन घेतो. मृदंगाची गोड साथ केली आमचे सोमनाथ त्यांचं दर्शन घेतो. गायनाची गोड साथ केली आमचे व्यंकट महाराज अमरापूरकर, मच्छिंद्र महाराज, आदरणीय आमचे गाडे महाराज गाडे महाराज त्यांच्या ठिकाणी दर्शन घेतो. सर्व टाळकरी मंडळी सर्वांचं दर्शन घेतो. स्पीकरचे उत्तम सगळ्यांचं दर्शन घेतो. ज्यांच्याकडे भोजन केलं त्यांचं दर्शन घेतो. आणि तुम्हाला झोपत नाही, तुम्ही नसता तर दोन तास सेवा कोणामुळे केली असती, तुमचंही दर्शन घेतो. पाठीमागं गप्पा मारीत का होईना दोन तास कडे मारताय त्यांचंही दर्शन घेतो. आणि साष्टांग दंडवत ज्यांनी घरातून कीर्तन ऐकलं त्यांना ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम
जय कीर्तने जिथे गेले ते माझे उरले पाय गप.
लटिके ते भेडा लटिके ते फेडा लटिके ते फेडा लटिके ते फेडा.
लटिके ते भेडा लटिके ते भेडा लटिके ते भेडा लटिके ते भेडा.
आ तुका म्हणी जाय पीडा, तुका म्हणी जाय पीडा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा.
तुका म्हणे जाय पीडा, तुका म्हणे जाय पीडा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा.
रंग बावे रंगा, रंग बावे रंगा, रंगा रंग आ आ आ रंग बावे आ आ रंग बावे रंगा लटिके ऐसे करेगा पांडुरंगा,
ऐसे करेगा
पांडुरंगा.
विठ्ठल जय जय विठ्ठल
हे विठ्ठल
जय जय विठ्ठल. आले कोणाचे हित वाणी माऊलीचे चित्त.
ऐसे कळवळाचे करीला भाविना
पोटे भार भारी त्याची सर्व स्वहिताये.
ऐसे कळवळाचे
तुम्हा संतावरी ओझे.
आय
करीला भाविना प्रीती.
आजची आजची ज्यांची एक आजची ज्यांची कीर्तन सेवा झाली ते हरिभक्ती परायण परमस्नेही आदरणीय परमित्र उमेशजी महाराज चिंचनेर, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, कार्यकर्ते, महाराज मंडळांच्या तर्फे त्यांना धन्यवाद. नेहमीप्रमाणे जागर होईल. नेहमीप्रमाणे उद्या शेवटची काकड आरती आहे, पाच ते सहा काकड आरती होईल. सकाळी काल्याची कीर्तन सेवा आहे दहा ते बारा. या वेळेमध्ये काल्याची कीर्तन सेवा हरिभक्ती पारायण परमश्री आदरणीय परमित्र नवनीतजी महाराज क्षीरसागर करगरी यांची सकाळी दहा ते बारा काल्याची कीर्तन सेवा होईल. नंतर उद्या आपला जन्मोत्सव आहे नाथ अष्टमी, सायंकाळी दहा ते बारा फुलाची कीर्तन सेवा हरिभक्ती पारायण नवनीत महाराज क्षीरसागर यांचीच होईल. सकाळच्या आणि सायंकाळच्या दोन्ही कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्या आणि सर्वांनी आपली उपस्थिती दाखवा. पुंडलिक वरदान विठ्ठल नामदेव तुकाराम.
वरद विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.